मैत्रिणींनो, तुम्हाला होळी आणि धुरवडीच्या खूप खूप शुभेच्छा. तर चला मग सुरू करू आजचा भाग. जानकी किचनमध्ये डबा भरत असते आणि ऐश्वर्या हे सगळं लपून छपून पाहत असते. घाईघाई डबा घेऊन जात असते आणि ऐश्वर्या स्वतःशीच म्हणते की ही जानकी लपून छपून कोणासाठी डबा घेऊन चालली हे बघायला पाहिजे. आणि जानकी बाहेर जाते आणि मध्येच थांबते आणि म्हणते की मला असं का वाटतंय की कोणतरी माझा पाठलाग करतंय. मग थोडा वेळ जानकी थांबते आणि ऐश्वर्या थोडं बाजूला होते, तोच जानकी गायब होते. आणि ऐश्वर्या म्हणते, अरे आता तर ही इथे होती, कुठे गेली? आणि मागून सारंग येतो आणि ऐश्वर्या दचकते. सारंग म्हणतो, सॉरी सॉरी. ऐश्वर्या म्हणते, मला ना तुमच्यामुळे कधीतरी हार्ट अटॅक येईल. आणि ती सारंगला सांगत असते की जानकी कोणासाठी तरी लपून छपून डबा घेऊन गेली आहे. आणि मधुभाऊ दारामध्ये जानकीची वाट पाहत असतात आणि जानकी घाबरते आणि म्हणते, मधुभाऊ तुम्ही इथे का आलात? तुमच्या मागे महिपतची लोकं आहेत, तुम्ही का असं करत आहात? मधुभाऊ म्हणतात, अगं जानकी, मी तुझीच वाट पाहत होतो. आणि जानकी म्हणते, हो मला माहिती आहे की मला आज खरंच खूप उशीर झाला आहे, तुम्हाला भूक लागली असणार आहे ना? आणि जानकी ताट घेऊन येते आणि मधुभाऊ म्हणतात, तू शांत हो, अगं मला भूक लागलेली नाही, आधी तू शांत हो. आणि जानकी म्हणते, मधुभाऊ असं करू नका. मधुभाऊ म्हणतात, मग तुला उशीर झालाय ना म्हणून काळजी वाटू लागली. मधुभाऊ विचारतात, जानकी काय झालंय, सगळं ठीक आहे ना? आणि जानकी गप्प असते. मधुभाऊ म्हणतात, जेव्हा लेक अशी खाली मान घालून बसते ना तेव्हा बापाने समजून जायचं असतं की काहीही ठीक नाहीये, सांग ना काय झालंय ते. मधुभाऊ विचारत असतात आणि जानकी रडते आणि म्हणते की नानांना आशाला असं झालं आहे, नाना किडनॅप झालेत, गायब झालेत. आणि ही नानाबद्दल सगळं सांगते. आणि इकडे सयाजीराव गाडीमधून कुठेतरी जात असतात आणि गणेश ड्रायव्हर अचानकच गाडी थांबवतो. सयाजीराव म्हणतात, काय रे गण्या, गाडी कशाला थांबवली? आणि समोर बघतो तो ऋषिकेश उभा असतो हातामध्ये दांडू घेऊन. सयाजीराव म्हणतात, ह्याचा अख्खा खानदान सटकलेला आहे, ह्याचा धाकटा भाऊ पण माझ्यावर दगड घेऊन आला होता, गाडी मागं घे, गाडी मागं घे. आणि ऋषिकेश गाडीवर दांडू मारतो आणि गाडीचा दरवाजा उघडून सयाजीरावची कॉलर पकडतो आणि म्हणतो, बाहेर या सयाजीराव, बाहेर या. आणि ऋषिकेश विचारतो, नाना कुठे आहेत, आमचे नाना कुठे आहेत, ओरडून विचारतो. सयाजीराव म्हणतात, मला काय माहिती नाना कुठे आहेत ते, मला सकाळी आयुष्यकडून कळालं की नाना गायब झालेत म्हणून. ऋषिकेश म्हणतो, सयाजीराव अंत माझा पाहू नका, तुम्ही मुकाट्याने सांगा नाना कुठे आहेत, नाहीतर ह्याच काठीने डोके फोडेल मी तुमचं. सयाजीराव म्हणतो, अरे बाबा मी तुझ्या बापाच्या वयाचा रे, थोडा तरी आदर कर माझा, काहीतरी तुझा गैरसमज होतोय. ऋषिकेश म्हणतो, गैरसमज तुम्हाला आणि तुमच्या मुलीला ओळखण्यात मी कधीही करणार नाही सयाजीराव, कारण तुम्ही आणि तुमच्या मुलीने आमच्या घराची नासाडी केली आहे आणि आज तुमचे हात आमच्या नानापर्यंत पोहोचलेत. एक गोष्ट लक्षात ठेवा, नानाच्या अंगाला नख जरी लागलं ना तर चामडी सोलून काढीन मी तुमची. मुकाट्याने सांगा आमचे नाना कुठे आहेत. सयाजीराव म्हणतात, मला नाही माहिती, मला नाही माहिती. ऋषिकेश म्हणतो, असं नाही हं सांगणार तुम्ही. आणि त्यांच्यावर ते काठी मारण्याचा प्रयत्न करतो.
कीच आवाज येतो, मिस्टर रणदिवे. आणि पोलीस येतात. पोलीस म्हणतात, काठी खाली घ्या. ऋषिकेश म्हणतो, ह्यांनीच आमच्या नानाला गायब केले. पोलीस म्हणतात, ऋषिकेश खाली काठी घ्या, नाहीतर आम्हाला तुम्हाला अटक करावी लागेल. इकडे मधुभाऊ म्हणतात, नाना कालपासून गायब झालेत. हे सगळं माझ्यामुळे झालंय आणि ह्या सगळ्यांना मी जबाबदार आहे. जानकी म्हणते, नाही नाही मधुभाऊ, ह्या सगळ्यांचा तुमच्याशी काहीही संबंध नाही. मधुभाऊ म्हणतात, जरा विचार कर ना, काल संध्याकाळी तू मला इथं आणलंस आणि त्यानंतर नानासाहेब गायब झालेत. माझ्या मागे ही माणसं लागलेत. हो हो, तीच माणसं आहेत ह्याच्या मागेसुद्धा नक्कीच. आणि जानकी म्हणते, ह्यात तुमचा काहीही संबंध नाही. मधुभाऊ म्हणतात, हे महिपतचंच काम आहे. जानकी म्हणते, कोणालाच माहीत नाही तुम्ही इथे आहात, मग ते त्याला कसं कळणार आहे? आणि मधुभाऊ म्हणतात, हे तुला वाटतंय तसं, पण मी ह्याला महिपतला चांगलंच ओळखतो. तू मला वाचवलेस ना, ह्या घरचा एखादा माणूस तू गमावशील. मी नानाला बघून येतो. म्हणून तो बाहेर जायचा हट्ट धरतात आणि जानकी त्यांचा हात धरते, मागं लागते, तरी पण ते ऐकत नाहीत. मग जानकी म्हणते, तुम्हाला सायलीची शपथ आहे मधुभाऊ, त्या महिपतच्या माणसाकडून तुमच्या जीवाला धोका आहे, प्लीज समजून घ्या. आणि जानकी रडते आणि सांगते की तुम्ही बाहेर जाणं आता योग्य नाही आहे, तुम्ही शांत व्हा, नाना पण सापडतील. आपल्या सगळ्यांचंच नशीब इतकं गुंतागुंतीचं झालंय ना, पण मी खचणार नाही आहे. सगळ्या संकटावर धीराने मात करेन. फाटलेलं नशीबसुद्धा धीराने शिवता येतं, हा विश्वास आहे माझा. मधुभाऊ म्हणतात, फाटलेलं नशीब मी बदलू शकेल की नाही मला काही माहिती नाही, पण जे काही तू गमावलंयस ना ते मिळवून देण्यासाठी तुला नक्कीच मदत करू शकतो. आणि जानकी गंभीर होऊन ऐकत असते. आणि मधुभाऊ पिशवीतून काहीतरी काढतात आणि एका लहान मुलीचा फोटो फाटलेला असतो. कडेवर घेतलेली मुलगी आहे, पण त्या बाईचा चेहरा दिसत नाही. ही मुलगी कोण आहे? आणि मधुभाऊ सांगतात की ती तू आहेस जानकी. आणि जानकी फोटो हातात घेऊन पाहते आणि म्हणते, मी मी पहिल्यांदाच माझ्या लहानपणीचा फोटो पाहते. हा तर खूप जुना फोटो आहे, तुमच्याकडे कसा? मधुभाऊ म्हणतात, हा फोटो तुझ्या लहानपणापासूनच माझ्याकडे आहे बाळा, फक्त तुला द्यायचा राहून गेला. आज मात्र ती वेळ आलीये. माझं काही होण्याआधी तुझ्या आयुष्यातलं मोठं गुपित मला तुला सांगायचं आहे. आणि जानकी म्हणते, गुपित? मधुभाऊ सांगतात, 30 वर्षे झाले असतील ह्या गोष्टीला, ज्यावेळेस तू 3-4 वर्षाची असशील. एक बाई तुला घेऊन माझ्या आश्रमात आली आणि तुला ती माझ्याकडे सोपवून निघून गेली. जानकी म्हणते, कोण होती ती बाई? मधुभाऊ म्हणतात, बहुतेक तुझी आई होती. आणि हे ऐकून जानकीला धक्का बसतो आणि म्हणते, माझी आई? आणि इकडे पोलीस म्हणतात, काय चाललंय हे? सयाजीराव म्हणतात, ह्यो रागराग माझ्यावर काठी घेऊन आला, माझं डोसकं फोडणार होता ह्या काठीनं. अहो ह्याचं अख्खं खानदानच सटकीलं आहे साहेब. ह्याचा ना धाकटा भाऊ पण दगड घेऊन आला होता माझ्या कपाळी घालायला आणि आता ह्यो काठी घेऊन आलाय साहेब. बरं तुम्ही वेळेवर आलात म्हणून वाचलो मी, नाहीतर आज माझं काही खरं नव्हतं. आणि ऋषिकेश म्हणतो, एवढी जीवाची भीती वाटते ना, मग मुकाट्याने सांगा नाना कुठे आहेत ते. सयाजीराव म्हणतात आणि खिसा दाखवतात, घे खिशात आहेत, हात घाल, घे हात काढून. आणि ऋषिकेश पुन्हा एकदा त्याच्यावर काठी उचलतो आणि पोलीस म्हणतात, ऋषिकेश मागे व्हा, पोलिसांसमोर मारामारी करताय तुम्ही. आणि ऋषिकेश म्हणतो, साहेब हा खूप नालायक माणूस आहे आणि यानेच आमच्या नानांना गायब केले.
विचारा याला. पोलीस म्हणतात, अहो तुमच्या नानांना ही डांबून कसे ठेवतील? तुमच्या नानासाहेबांची बॉडी तुम्हाला दाखवली आहे ना? तुम्ही पाहिली आहेत ना? ऋषिकेश म्हणतो, साहेब ती बॉडी आमच्या नानाची नाहीये. आमचे नाना जिवंत आहेत. मी सांगतो तुम्हाला काय झालंय ते. आणि याच माणसाने नानाला गायब केलंय. ते दुसऱ्याच कुठल्यातरी माणसाची बॉडी नानाची बॉडी म्हणून ठेवली असणार आहे. त्या बॉडीला नानाचे कपडे घातले आणि शॉल पण ठेवली असंच असणार आहे. नीट तपासून पहा तुम्ही. पोलीस म्हणतो, हे बघा तुमच्यासोबत जे झालंय ते खूप वाईट झालंय. एकदा हातात कायदा पण घेऊ नका आणि पोलिसांवर विश्वास ठेवा. तुमचे नाना जिवंत असतील तर आम्ही शोधून काढू. सयाजीराव हात जोडतात आणि म्हणतात, साहेब तुम्ही ह्यांच्या नानांना शोधूनच काढा, नाहीतर त्या गुन्हेगाराला शोधून काढा. ऋषिकेश राग आल्यावर परत म्हणतो की तुला तर माहिती आहे ऋषिकेशचा एकदा राग आला की रणदिवे काही पण करू शकतो. तुम्हाला चांगलंच माहिती आहे. आणि ते हातातलं दांडूक फेकून देतो. आणि इकडे जानकी मधुभाऊला विचारते, माझी आई मला तुमच्याकडे अनाथ आश्रमात सोडून गेली, असं का केलं तिने? फोटो पण फाडलाय. मधुभाऊ आईचा फोटो पण नाहीये, बघता आला असता तर मला. तुम्ही बघितलंय ना आईला? कशी होती, कशी दिसायची, सांगा ना मधुभाऊ. आणि मधुभाऊ म्हणतात, तुझी आई कशी आहे, कुठे आहे, कशी दिसायची हे मला काहीच माहिती नाही. कारण ती ज्यावेळेस तुला माझ्याकडे सोडायला आली तेव्हा तिने पदराआड तिचा चेहरा लपवलेला होता. जानकी मात्र हा फोटो तुझ्याकडे आहे ना तो जपून ठेव, कारण ह्याचा दुसरा भाग पण असणार आहे. जसा तिने जपून ठेवला तसा तूही जपून ठेव आणि मला खात्री आहे तुझी आई तुला नक्कीच सापडणार. आणि इकडे सयाजीराव पोलिसाला म्हणतो, मला ना ह्याच्यावर संशय आहे. पोलीस म्हणतात, संशय घेणं पोलिसाचं काम आहे. आणि ते पोलीस बोरकरला म्हणतात, ती काठी उचला पण रुमालाने, आपल्याला त्यांचे ठसे पाहिजेत. आणि इकडे घरात जानकी येते आणि पाहते तर काय, नानाच्या फोटोला हार लावून ऐश्वर्या सारंग हात जोडलेले असतात. ते पाहून जानकीच्या हातातला डबा खाली पडतो आणि जानकी म्हणते, हे काय आहे सगळं? आणि जानकी सारंगला म्हणते, तुम्हाला लाज नाही वाटली हे सगळं करायला? सारंग म्हणतो, मी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन बघून आलोय, ते आपले नानाच आहेत. आणि मग मला हे करायला काय झालंय? अगं तू तर मला सांगितलं होतंस ना की जानकी हे आपले नाना नाही आहेत म्हणून, पण ते आपले नानाच आहेत. आणि जानकी ऐश्वर्याला मारायला हात उचलते आणि तुझी इतकी हिंमत झाली असं करायला? आणि शरू तिचा हात पकडते आणि म्हणते, हा फोटोला हार मी घातलाय, हा माझा निर्णय होता. खबरदार ऐश्वर्यावर काही जर आळ घातलीस तर. जानकी म्हणते, हे सगळं करण्याअगोदर तुम्ही मला एकदा विचारायला हवं होतं वंस. शरू म्हणते, अच्छा मी करायच्या अगोदर तुम्हाला विचारायचं आणि तुम्ही मला काहीच नाही सांगायचं हो ना? जानकी म्हणते, काय सांगणं अपेक्षित आहे आम्ही? आणि शरू म्हणते, सगळंच. हे घर विकायला काढलं तुम्ही सांगितलं मला? तुम्ही ही सगळी प्रॉपर्टी, हे घर दादाच्या नावावर आहे हे सांगितलं तुम्ही मला? सारंगचे पैसे काढून आईच्या अकाउंटला ट्रान्सफर केलेत हे सांगितलं का तुम्ही मला? हे सगळं मला ऐश्वर्यामुळे कळालं, नाही तर कळालंही नसतं. जानकी म्हणते, ऐश्वर्यामुळे? समोरच्याला अंधारामध्ये गॉगल द्यायची वृत्ती आहे तिची. समोरच्याला समजावून सांगणं तर सोडाच, पण चांगली गोष्ट कशी संशयास्पद वाटेल असा प्रयत्न असतो हिचा, आणि तुम्ही हिचं ऐकता. शरू म्हणते, तिचं सोड, पण आपलं काय? आपण क्लोज होतो ना गं वहिनी, आज अनोळखी वाटायला लागलीये. आणि जानकी म्हणते, नाही असं नका बोलू. आणि शरू म्हणते, सगळं कळलंय मला. आणि तू आणि दादाने सगळी प्रॉपर्टी स्वतःच्या नावावर करून घेतली, कारण तुम्हाला आम्हा सगळ्यांना घराबाहेर काढायचं होतं आणि त्याची सुरुवात तुम्ही नानापासून केली आहे. सारंग म्हणतो, हो, पण लक्षात ठेवा, हे माझं माहेर आहे आणि मी मनाने अजूनही रणदिवेच आहे. आणि ऋषिकेश जोरात शर्वरी म्हणून ओरडतो आणि म्हणतो, तोंड सांभाळून बोल शरू. आणि काय गं, आपलं ऑफिस बुडीत निघालं होतं तेव्हा कुठे होतीस तू? आईची तब्येत खराब झाली तेव्हा कुठे होतीस तू? शर्वरी रणदिवे मधूनच कुठून तरी उगवायचं आणि जे काही कळलंय त्याच्यावर विश्वास ठेवायचा आणि बडबड करायची. अरे काय बोलतोय याचा विचार केलायस का? शरू म्हणते, माझ्यावर ओरडून का उपयोग आहे, सगळं कळलंय मला. ऋषिकेश म्हणतो, काय कळलंय सांग मला. काय कळलंय? या या दोघांनी जे काही सांगितलंय ते खरं वाटतंय तुला? शरू म्हणते, मग तू सांगायचंस ना दादा, दादा आहेस ना तू माझा? नाहीच सांगितलं पण तू. लग्न झालं म्हणजे मी परकी झाले का रे? मी खूप एकटं वाटतंय मला. आणि ऋषिकेश म्हणतो, शरू. आणि ऐश्वर्या म्हणते, अहो शरूताई, ही लोकं ना तुम्हाला काहीच सांगणार नाहीत. कुठल्या तोंडाने सांगणार? आपण विचारलं ना तरी हे काहीच सांगणार नाहीत. डेमो बघायचाय तुम्हाला? आणि ऐश्वर्या विचारते, नाना जेव्हा गायब झाले तेव्हा तुम्ही लोक कुठं होतात सांगा. आणि ऐश्वर्या म्हणते, बघा शरूताई. आणि जानकी म्हणते, ऐश्वर्या आणखीन गैरसमज पसरू नकोस, नाहीतर. ऐश्वर्या म्हणते, नाहीतर काय? जसा तुझा नवरा माझ्या डॅडाला मारायला गेला तसा तू पण मला मारायला येणार का? ऋषिकेश म्हणतो, अच्छा, तुझ्या बापाने फोन करून सांगितलं वाटतं तुला? ऐश्वर्या म्हणते, हो सांगितलं आणि त्यांनी हेही सांगितलं की तू जरा ह्या घरात जपून राहा, नाहीतर तुझाही खून होईल. आणि शरू विचारते, खून होईल म्हणजे? आणि ऐश्वर्या म्हणते, ह्यांनी जसा नानाचा केला तसा. अवंतिका आणि जानकी म्हणतात, काय? आणि ऋषिकेश ऐश्वर्याकडे रागाने जातो, पण दादा म्हणून सारंग आडवा येतो आणि म्हणतो, ऐश्वर्याला काही बोलायचं नाही हा, नाहीतर. ऋषिकेश म्हणतो, नाहीतर काय? सांग ना. आणि जानकी ऋषिकेशला थांबवते आणि जानकी फोटोवरचा हार काढून फेकते आणि म्हणते, जोपर्यंत नानाविषयी काही खात्रीशीर काही कळत नाही तोपर्यंत जर कुणी असले प्रकार केले ना तर गाठ माझ्याशी आहे. आणि नानाचा फोटो घेऊन त्यांच्या रूममध्ये जाते. आणि ऐश्वर्या म्हणते, बघितलं शरूताई, ह्या बाईने ह्या घराची काय अवस्था करून ठेवली आहे. सारंग म्हणतो, ह्या घरात आमचं कुणीच नाहीये, सगळे मिळून आम्हाला खोटं ठरवतात ते. आपल्या आईची अवस्था काय झाली पाहतेयस ना तू? शरू म्हणते, ठीक आहे, मी आहे ना. जोपर्यंत खरं काय खोटं काय समजत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही. आणि इकडे मधुभाऊ स्वतःशीच बोलत असतात. म्हणतात, महिपतनेच केलंय हे सगळं. आणि रूममध्ये ऋषिकेश, जानकी, सौमित्र, अवंतिका ऋषिकेशला समजवतात की आपल्याकडे सयाजीरावाविरुद्ध एकही पुरावा नाहीये, तुम्ही असं करू नका. आणि ऋषिकेश म्हणतो, आता होणार नाही. आणि गुलाब सांगत येतो की पोलीस आलेत आणि दादाला बोलवलं आहे. सगळे बाहेर जातात. त्यांना असं वाटतं की नानाबद्दल काहीतरी कळलं असेल. आणि पोलीस म्हणतात, आम्हाला गुन्हेगार सापडला आहे. आणि ते ऋषिकेशचं नाव घेतात आणि अटक करून घेऊन जातात. सायली मधुभाऊशी बोलत बोलतच फोन कट होतो. मग सायली जानकीला फोन लावते आणि म्हणते, मधुभाऊशी बोलणं करून दे ना गं, बोलत बोलतच फोन कट झाला, जरा बघतेस का? आणि ती पळतच जाते. आणि इकडे सयाजीराव आणि महिपत दोघं पीत असतात. सयाजीराव म्हणतो, मी माझ्या लेकीला म्हणलं होतं माझा मित्र लय गुणकारी आहे.
जानकी मधुभाऊकडे येते पण मधुभाऊ घरामध्ये नसतात. ते रस्त्यावर नानाला शोधत असतात. आता आपण उद्याच्या भागातलं पाहू. महिपत आणि सयाजीराव बोलत असतात. सयाजीराव म्हणतात, ऋषिकेशला कोणीच वाचवू शकणार नाही. महिपत म्हणतो, तुझं काम झालं बाबा, आता माझं काय? ते थेरडा मधुकर पाटील आणि मधुभाऊ जवळूनच जात असतात आणि गपचूप जानकी येते आणि त्यांना तिथून घेऊन जाते आणि म्हणते मधुभाऊला म्हणते, माझ्यासाठी आणि सायलीसाठी तरी पळून जाऊ नका. आणि ह्या बाया पोचतात तिथे आणि घेतात दोघांचा फोटो काढून. महिपत सयाजीरावाला म्हणतो, मधुभाऊचा फोटो दाखवतो आणि म्हणतो, सयाजीराव म्हणतो, ह्याला कुठेतरी बघितल्यासारखं वाटतंय.